नमस्कार, आपल्या एम एम मी मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण मराठी साहित्यातील ज्ञानपीठ पुरस्कारांचे मानकरी यांची माहिती घेणार आहोत. ज्ञानपीठ पुरस्कार हा भारतीय साहित्य जगतात नोबेल पुरस्काराइतकाच सर्वश्रेष्ठ पुरस्कार समजला जातो. ज्ञानपीठ पुरस्कारात पुरस्कारपत्र, वाग्देवीची प्रतिमा आणि अकरा लाखांचा धनादेश यांचा समावेश असतो. मराठी साहित्यातील पहिला ज्ञानपीठ पुरस्कार हा विष्णू सखाराम खांडेकर म्हणजे वि स खांडेकर यांना एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली ययाती या कादंबरीसाठी मिळालेला आहे. ययाती ही वि स खांडेकरांची एक प्रसिद्ध कादंबरी आहे, जी मनुष्याच्या चिरतरुण राहण्याच्या व भोगवादी प्रवृत्तीवर एक वेगळाच प्रकाश टाकते. मराठी साहित्यातील दुसरा पुरस्कार हा विष्णू वामन शिरवाडकर यांना म्हणजे कुसुमाग्रज यांना विशाखा या कवितासंग्रहासाठी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली मिळालेला आहे. या कवितासंग्रहात एकूण सत्तावन्न कविता आहेत. वि स खांडेकरांनी या कविता संग्रहाला प्रस्तावना लिहिलेली आहे. तिसरा ज्ञानपीठ पुरस्कार हा गोविंद विनायक करंदीकर म्हणजे विंदा करंदीकर यांना अष्टदर्शने या काव्यसंग्रहासाठी दोन हजार तीन साली मिळालेला आहे. यात सात युरोपीय व एक भारतीय तत्त्वज्ञ आणि त्यांच्या तत्त्वज्ञानाचे ओवीरूपात वर्णन केलेले आपणास पाहावयास मिळते. चौथा ज्ञानपीठ पुरस्कार हा भालचंद्र नेमाडे यांना हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ या कादंबरीसाठी दोन हजार चौदा साली मिळालेला आहे. या कादंबरीत हिंदू संस्कृतीचे वर्णन आहे. हिंदू संस्कृतीचा सगळा पसारा, अनेक चांगल्या वाईट गोष्टींची ही अडगळ माणसाचे आयुष्य समृद्ध करीत असते, म्हणूनच ही जगण्याची समृद्ध अडगळ असे भालचंद्र नेमाडे यांनी म्हटले आहे. अशा प्रकारे आज आपण मराठी साहित्यातील ज्ञानपीठ पुरस्काराचे मानकरी यांची माहिती जाणून घेतली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.